नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, आनंदाचा शिधा याच्या बाबतीत एक नवीन अपडेट आहे. तर अपडेट कोणती बघा, जो तुम्हाला 100 रुपयाचा आनंदाचा शिधा मिळायचा तो आजपासून मिळणार नाही आहे. काय कारण असणार तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की खूप म्हणजे खूप महत्त्वाची अपडेट आहे. कारण की आता येते आपल्याला समोर गुढीपाडवा आणि गुढीपाडवा सणाला पण आनंदाचा शिधा मिळतो. पण सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की आता कोणत्याच सणाला आनंदाचा शिधा मिळणार नाही आहे. महाराष्ट्र सरकारने 2022मध्ये सुरू केलेली आनंदाची शिधा योजनेच्या अल्पावधीत लोकप्रिय झालेली होती. मात्र राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता ही योजना आता बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेचा थेट फायदा राज्यातील सुमारे 1 कोटी 60 लाख कुटुंबांना होत होता. आता मात्र या कुटुंबांना सणासुदीच्या काळात स्वस्त दरात जीवनावश्यक वस्तू मिळणार नाही, त्यामुळे त्यांच्यावर नव्याने आर्थिक बोजा पडणार आहे मंडळी. तर आनंदाचा शिधा या योजनेचे स्वरूप कोणते होते तर बघा, आनंदाचा शिधा ही योजना महाराष्ट्र सरकारने सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सुरू केली होती. या योजनेअंतर्गत दिवाळी, दसरा, गुढीपाडवा आणि गणपतीसारख्या प्रमुख सणांच्या निमित्ताने राशन कार्डधारक कुटुंबांना आनंदाचा शिधा याचा लाभ मिळत होता. आनंदाच्या शिधात मिळणाऱ्या वस्तू बाजारात एकत्रित किमतीत घ्यायला गेलो तर 300 ते 350 रुपयाच्या असताना सरकारने त्याऐवजी फक्त 100 रुपयात देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा पण मिळालेला होता. पण प्रत्येक सणासाठी सरकारकडून या योजनेवर सुमारे 350 कोटी रुपयांची तरतूद केली जात होती. राज्यभरातील शिधा वाटप दुकानामार्फत ही किट वितरित केली जायची. सण उत्सवाच्या काळात गरीब कुटुंबांना किमान जीवनावश्यक वस्तू परवडण्यायोग्य दरात मिळावेत, हा या योजनेचा प्रमुख उद्देश होता. पण ही योजना बंद करण्यामागील कोणते कारणे आहेत, चला ते तर आपण जाणून घेऊया. या योजनेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता आणि त्यांचा गरीब जनतेला होणारा फायदा लक्षात घेता ही योजना अशी अचानक का बंद करण्यात आली असा प्रश्न अनेकांना पडलेला असेल.
पण सरकारी सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या निर्णयामागे प्रामुख्याने आर्थिक कारणे आहेत. तर कोणती कारणे आहेत, तर चला ते पण आपण पाहून घेणार आहोत. कारण की राज्याच्या तिजोरीवरील ताण, म्हणजे बघा, राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण पडलेला आहे. महाराष्ट्र सरकारवर सध्या विविध कारणांमुळे मोठा आर्थिक ताण आहे. वाढते कर्ज, विविध कल्याणकारी योजनांचा खर्च, विकास कामांवरील खर्च यामुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण तणाव पडलेला आहे. आणि दुसरे कारण म्हणजे वाढते खर्च, कमी उत्पन्न. बघा मंडळी, सरकारने उत्पन्न अपेक्षेप्रमाणे वाढत नसल्याने आणि दुसरीकडे खर्च मात्र वाढत असल्याने सरकारने पण या योजनेची पर्यायी काय गरज आहे? तर बघा, आनंदाचा शिधा योजना बंद करण्यात आली असली तरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणत्या पर्यायी योजना आखता येईल याचा विचार करण्याची पण गरज आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि तज्ज्ञांनी या संदर्भात काही सूचना. तर मंडळी, या सर्व कारणामुळे सरकारला आनंदाचा शिधा सारख्या लोकप्रिय योजनेला स्थगित करण्याचा कठोर निर्णय घ्यावा लागलेला आहे. पण योजना बंद झाल्यावर जनतेवर काय परिणाम होणार आहे याचा हा तर सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे. तर बघा, आनंदाचा शिधा योजना बंद झाल्याने त्यांचा सर्वाधिक परिणाम गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबावर होणार आहे. पहिला म्हणजे कसा वाढणारा आर्थिक बोजा. आता गरीब लोकांचा वाढणारा आर्थिक बोजा. आता या कुटुंबांना सणासुदीच्या काळात स्वस्त दरात मिळणाऱ्या वस्तू नसल्याने त्यांना या वस्तू बाजारभावाने खरेदी कराव्या लागतील. बाजारात या वस्तूची किंमत 300 ते 350 रुपये आहे, जी 100 रुपयाच्या तुलनेत 3 पट अधिक आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, सणाचा खर्च वाढणार. आता कोणताही सण असा जसा की दिवाळी, दसरा, गुढीपाडवा, गणपती यासारख्या सणांच्या काळात गरीब कुटुंबांना आता अतिरिक्त खर्च पण करावा लागणार आहे. तसंच तर मंडळी, सणासुदीच्या काळात बाजारातील किमती खूप साऱ्या वाढतात, त्यामुळे या कुटुंबांना आर्थिक स्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता असते. पण आता सामाजिक आणि मानसिक परिणाम काय होणार आहे या योजनेचा? तर बघा, सणासुदीच्या काळात पुरेशा प्रमाणात जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्याचा असमर्थ असलेल्या गरीब कुटुंबांना सामाजिक आणि मानसिक तणावाला समोर जावे लागणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळले असणार की आनंदाचा शिधा कोणत्या कारणामुळे बंद होत आहे. तर तुम्हाला या व्हिडिओची इन्फॉर्मेशन माहिती कशी वाटली मला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघितल्यासाठी तुमचे मी मनापासून धन्यवाद करते. तर भेटते तुम्हाला असेच खूप सारे नवीन नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.